शब्द. आज आपल्याला नवीन प्रकरण बघायचं आहे, ध्वनिदर्शक शब्द. कोणतं? ध्वनिदर्शक. सोपं प्रकरण आहे, छोटं प्रकरण आहे, आलं लक्षात. आणि तुम्हाला परीक्षेमध्ये एका मार्कसाठी किंवा एक प्रश्न 100% या प्रकरणावरती येऊ शकतो. मराठी व्याकरणाचा अभ्यास करत असताना छोट्या छोट्या गोष्टीकडे आपण फोकस करत नाही, किंवा थोडक्यात मी असं म्हणाल की आपल्याला काय असतं, आपल्याला नेहमी घाबरवणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टीकडे जास्त आपण फोकस करतो. आपल्याला हे सोपं वाटतं, ध्वनिदर्शक शब्द असेल, शब्दसमूहाबद्दल एक शब्द असेल, समूहदर्शक शब्द असेल, तुलसी, हे प्रकरण आपल्याला खूप सोपे वाटतात. असं वाटतात की हे आपल्या परिचयाचे आणि आपल्याला हे जमतात. समानार्थी शब्द असतील, विरोधार्थी शब्द असतील, हे प्रकरणं तुम्हाला खूप सोपे वाटतात. परंतु मी तुम्हाला सांगतो की ह्या प्रकरणावरती तुम्हाला कमीत कमी हे छोटे छोटे वाटणारे प्रकरणं आहेत, याच्यावरती 5 ते 8 प्रश्न असतात. किती प्रश्न? 5 ते 8 प्रश्न. आणि आपले ते हातचे आहेत, ते जाऊन न देणं आपलं काम आहे. स्कोअर आपला ह्या शेवटच्या प्रकरणावरतीच होणार आहे. काय असतं की थोडक्यात असं म्हणून नियमावर आधारित जे प्रकरण आहेत, जसं आपण प्रयोग म्हणू, वाक्याचे प्रकार म्हणू किंवा अलंकार म्हणू, आता समास म्हणू, ठीक आहे, तर ह्या प्रकरणावरती 100% प्रश्न येतो. आणि त्या प्रकरणावरती जगाचा मी असं म्हणाल की प्रत्येक पोराचा फोकस असतो. छोट्या प्रकरणाचं काय राहतं, आपल्या नेमका जे सोपं वाटतं आपण त्याकडे लक्ष देतच नाही. आणि ध्वनिदर्शक शब्द हे प्रकरण एवढं सोपं आहे का तुम्ही एकदा जरी वाचलं तरी ते तुमच्या लक्षात राहील. किंवा याच्यावर आधारित जे प्रश्न आहेत आतापर्यंत पोलीस भरतीला आलेले, तलाट्याला आलेले, MPSCला आलेले, हे सारे प्रश्न कलेक्ट करायचे आणि लक्ष द्यायचं धनाड, बरोबर आहे की नाही? तेव्हा एक प्रश्न आपला कव्हर होणार आहे. आता काय असतं, आपण आपल्या आजूबाजूला अनेक आवाज, प्राण्यांचे आवाज असतात, यंत्राचे आवाज असतात, लक्षात. आणि किंवा आपण थोडक्यात असं म्हणू की आपल्या आजूबाजूला भरपूर प्राणी वावरतात आणि प्रत्येक प्राण्यांचे काय असतात, वेगवेगळे आवाज असतात. आता ठराविक असं असतं बघा, जसं मी जर म्हटलं की भुंकणे, भुंकणे हा आवाज कोणाशी निगडीत आहे? कुत्र्याशी. काय, कोणाशी? कुत्र्याशी. मग ध्वनिदर्शक शब्द थोडक्यात असं म्हणू आपण की बाबा कुत्र्याचं काय असतं? भुंकणे असतं. काय असतं? भुंकणे. तसंच काही प्राण्यांचं सुद्धा असतं. जसं कोल्हा प्राणी असतो, मग कोल्ह्याची काय असते? कोल्हे कोई असते. काय असते? कोल्हे, कोल्हे कोई असते. काय असते? कोल्हे कोई. आता तुम्ही म्हणता की बाबा कुत्रा, कोल्हा, लांडगा हे एकाच वंशाच्या मधले, तिन्हीचं पण वंशच काय एकच आहे. तुम्ही चांगलं ऑब्झर्वेशन करा, लांडगा, कुत्रा आणि कोल्हा हे तिन्ही प्राणी शेजारी ठेवा, तिन्हीचे तोंड तुम्हाला सारखे दिसतील. तुम्ही चांगलं ऑब्झर्वेशन करा. मग काय कोल्हं भुकतं का? लांडगं भुकतं का? मग तुम्ही म्हणशाल आता सर म्हटले की बाबा या तिन्हींचा वंश सारखा आहे, जसं की चिंपाजी, माणूस, अजून वेगळं काही वान्यर, सगळे माकडे, सगळ्याचा विकास किंवा आपलाही विकास कशापासून झालेला आहे? माकडापासून. किंवा आपले पूर्वज कोण होते? माकड होते, असं सिद्धांतानुसार आलेलं आहे. जसं की तुलशीचे असेल, तेजस्विनीचे असेल, माझे असतील, आमचे सगळ्याचे पूर्वज कोण होते? आपले सर्वांचे माकडच होते. ठीक आहे. तसंच कोल्हा, लांडगा आणि कुत्रा जरी एका वंशजामधले असले तरीसुद्धा प्रत्येकाचा ध्वनी वेगळा आहे, प्रत्येकाचा आवाज वेगळा आहे आणि प्रत्येकाच्या आवाजासाठी वेगळा ध्वनिदर्शक शब्द आहे. जसं कुत्र्याचं भुंकणं आहे तर कोल्याची कोले कोई. माकडाचा काय असतो? भुभुकार असतो. काय असतो? भुभुकार. माकड बघा भूप भूप करतं, बरोबर की नाही? मग माकडाचा काय असतो? भुभुकार. आता ते भुभुकार कसा शब्द लिहिला आहे त्याच्यावरती पण फोकस आपला असला पाहिजे की भू भू आणि पुढं विसर्ग आहे, भुभुकार. काय? भुभुकार. हे शुद्धलेखनासाठी किंवा तुमच्या लक्षात हे स्पेलिंग राहिलं पाहिजे, लक्षात घ्या. नेक्स्ट बघा, गाढवाचं काय असतं? ओरडणं. गाढवाचं काय असतं? ओरडणं किंवा ओरडणे म्हणू आपण. <coughs> मोरांची काय असते? मोरांची केकावली असते. काय असते? केकावली. किंवा तुम्ही म्हणू नका मग आता मोर कसा म्याव करतो, काय म्याव, मग तुम्ही म्हणा मांजराप्रमाणेच काय मोर आणि मांजर बाबा काय केकावली. मांजरीचं म्याव म्याव असतं, मोराची काय असते? केकावली असते. काय असते? केकावली. चिमणीची काय असते? चिवचिव असते. पंखांचा काय असतो? पंख, पक्ष्याचे पंख, पंख्याचा नाही हा, पंखांचा काय असतो? फडफडाट. काय असतो? फडफडाट. पानांची, सापाचे, डासांची, डासांची भुनभुन असते. काही काही लोकांना सवय असते डास आणि भुनभुन करायची. लक्षात त्या टाईपचं आपण नाही म्हणत मग रागाच्या भरामध्ये काय भुनभुन लावली रे, तर ते धड स्पष्ट बोलत नाही. लक्षात, आणि काय बोलतो ते आपल्याला कळत नाही. मग आपण म्हणतो, तुझं काय डोक्यात चाललंय बाई, काय मला काही कळणार, तुला काय बोलत ते स्पष्ट बोल, भुनभुन काय लावली, बरोबर आहे की नाही? मग डासाची काय असते? भुनभुन. कुत्र्याचे, तारकांचा, तारक वरती तारे असतात बघा, तारकांचा काय असतो? पक्ष्यांचे भांडण, कलकलाट. आपल्याकडं कोंगई नावाचा एक पक्षी, कोंगई माहीत असेल तुम्हाला, थोडासा असा फिक्कट पांढरा कलरचा, फिक्कट पांढरा नाही म्हणता त्याला, पेन्सिल कलरचा, पेन्सिल कलरचा पक्षी येतो, बरोबर की नाही? आणि त्याचे ते दुपारच्या भरी ऐन उन्हाळ्यात जर तुम्ही समजा बसेल असेल एका झाडाखाली, त्यांच्या बघा कॉय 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 एवढा धिंगाणा असतो त्यांचा, लक्षात. कधी कधी त्यांची भांडणं लटकतात. मग पक्ष्याच्या भांडणाला काय म्हणायचं? कलकलाट. पैंजणाची काय असते रे? पैंजण. पैंजण म्हणजे काय? चैना. हा लक्षात. जसे की मुली पायात घालतात, मुलं घालतात का? नाही. पैंजणाची काय असते? चुमचुम. नेक्स्ट बघा, मुंग्यांचा काय असतो? गुंजाराव. काय असतो? गुंजाराव. सापाचं फुतकारणे असतं. काय असतं? फुतकारणे. आता दोन ठिकाणी आलेले आहेत, आलं लक्षात. सापांचे फुसफुसणे प्लस काय असते? फुतकारणे.
<coughs> नेक्स्ट, गिधाड. चित्कारणे. काय असतं? चित्कारणे. बेडूक डराव डराव, डरकणे किंवा डरावणे असे तीन प्रकारचे त्या ठिकाणी ध्वनिदर्शक शब्द बेडकासाठी वापरले जातात. मधमाशांचा काय असतो? गुंजाराव. मुंग्यांचा आणि मधमाशांचा एकच ध्वनिदर्शक शब्द आहे. कुठला आहे? गुंजाराव. कुठला आहे? गुंजाराव. ही कॉमन गोष्ट लक्षात ठेवायची. उद्या प्रश्न कसा येऊ शकतो तुम्हाला? गुंजाराव हा ध्वनिदर्शक शब्द खालीलपैकी कुठल्या प्राण्यासाठी आहे, बरोबर की नाही? किंवा कीटकांसाठी म्हणा. आता त्या ठिकाणी किंवा मुंग्यांसाठी पहिला ऑप्शन काय असेल? मुंगी. दुसरा ऑप्शन काय असेल? मधमाशी. तिसरा ऑप्शन असेल फक्त एक, आणि चौथा ऑप्शन असेल एक आणि दोन, असं येऊ शकतं. त्याच्याकरता आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. पुढं बघा, बेडकाला सुद्धा तीन आवाज दिलेले आहेत, तीन ध्वनिदर्शक शब्द आहे. कुठले कुठले? डरावणे, डरकणे, डराव डराव. आता उद्या प्रश्न कसा येईल? बेडूक या प्राण्यासाठी कुठला ध्वनी, खालीलपैकी कुठला ध्वनिदर्शक शब्द योग्य आहे किंवा नाही आहे, असाही प्रश्न येऊ शकतो. मग हे तिन्ही ऑप्शन असतील. कुठले तीन ऑप्शन? डरावणे, डरकणे, डराव डराव. आणि चौथा ऑप्शन असेल की वरीलपैकी तिन्ही. काय? वरीलपैकी तिन्ही. आणि चौथा ऑप्शन एक टाकतील मुद्दामहून भुंकणे. मग त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं पाहिजे चौथा ऑप्शन नाही बुवा. ठीक आहे. नेक्स्ट, <coughs> गाईचे काय असते? हंबरणे. गाईचे काय असते? हंबरणे. डरकाळीने. ध्वनिदर्शक शब्द डरकाळी नाही. गाईचे हंबरणे. मोराचा केकराव. नेक्स्ट, घोड्याचे, सिंहाची, पाण्याचा, वाघाची, घंटांचा, हंसाचा, तलवारीचा, पक्ष्यांचा मंजूळ आवाज किलकिल किंवा किलबिलाट म्हणा त्याला. ठीक आहे. विजांचा कडकडाट. विजांचा ध्वनिदर्शक शब्द विजांसाठी कोणता आहे? कडकडाट. काय? कडकडाट. असं नाही म्हणत फडफडाट. ठीक आहे. काय असतं विजांचा? कडकडाट. नेक्स्ट, भुंगे. हा गुंजाराव तीन ठिकाणी आला. कुठं कुठं? एक मुंगी, दुसरी मधमाशी, नंतर काय? भुंगे. <coughs> मुंगी, मधमाशी, भुंगे या तिन्हींचा ध्वनिदर्शक शब्द कोणता? गुंजाराव. चला, घुबड घुतकारणे. काय? घुतकारणे. चित्कारणे वेगळं, घुतकारणे वेगळं. माकड चीची. आता अजून वरती एक माकड आलेले, माकडसाठी एक ध्वनिदर्शक शब्द आलेला, कोणता? भुभुकार. आणि आणखीन कोणते येतं? ची ची. आता बघा, माकड असतं बघा, ज्यावेळेस ते हिंस्र रूप दाखवतं त्यावेळेस ते दात हिचकितं तुम्हाला.
दात दाखवतं बघा, बरोबर. ते तुम्हाला ते हे करतं, ते भीती दाखवतं. काय करतं? भीती. तू इथून निघतो का नाही, ठीक आहे, असे टाईपचं राहतं ते. काहून बोर करू राहिला मला, माझ्या डोक्यात काय चाललं, तू काय ले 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 चाललं तो, बरोबर की नाही? आपल्याला विचित्र असतं, आपण लहानपणी आपल्याला माकड पाहिलं का त्याच्या मागं पळणं, त्यांना ते नको वाटतं, हे काय बाबा याला काय असं वाटतं, विचित्र आहे का मी काही माझ्या गँगपेक्षा, ठीक आहे. पण ते तुम्हाला भीती दाखवतात, थोडं धावून येतात, दात दाखवतात, आलं लक्षात. काही काही मुलं बसल्या बसल्या दाखवतात बघा. मग ते चीची असतं, काय असतं? ची ची, आलं लक्षात. नेक्स्ट बघा, कोंबड्यांचे आरवणी, म्हशीचे घार, किलकिलने. काही काही नुसते वटाल राहील राजपूत की, आलं लक्षात. <laughs> घारीचं काय असतं? किलकिलने. काही पाठ नाही आपलं. काय बाई लक्ष नाही तुझं काही असं काही असेल तुझ्या डोक्यात तर सांग. आता सध्या सीझन चालू आहे, आपण उरकून टाकू, काहीच अडचण नाही. पप्पाला मम्मीला भेटतो मी, ही काय अभ्यास करत नाही म्हणून, ही आपली बिचारी काय करते, आपल्या आपल्या काहीतरी वेगळ्याच मस्ती ते काहीतरी काहीतरी आपल्या आपल्या जगात फिरते, लक्ष नाही तुझं. मांजरीचं काय रे? कबुतराचं, पारव्याचे. पारव सुद्धा एक प्रकारचा कबुतराचाच प्रकार आहे. पारवे माहिती तुम्हाला? कबुतराचाच एक प्रकार आहे. नेक्स्ट, कावळ्याची, पावसाची रिमझिम किंवा रिपरिप, हत्तीचे, ढगांचे. आता चित्कारणे दोन ठिकाणी आलेले, एक गिधाड आणि दुसरं काय? हत्ती. मग चित्कारणे हा ध्वनिदर्शक शब्द दोन प्राण्यासाठी असतो, एक असतो गिधाड आणि दुसरं काय? हत्ती. नेक्स्ट, कोकिळेचा काय असतो? ढगांचा, ढगांचा गडगडाट असतो. काय असतो? गडगडाट. नाण्यांचा छनछनाट, अश्रूंची, बांगड्यांचा किनकिनाट असतो. बांगड्यांचा काय असतो? किनकिनाट. बऱ्याच पोरींना आज शब्द कळले असतील, बांगड्यांचा किनकिनाट असतो बा. हे तर काही काही म्हणतात काय बांगड्या वाजते खळखळ खळखळ, ठीक आहे, बरोबर आहे की नाही? बांगड्यांचा काय असतो राजपूत? किनकिनाट. नेक्स्ट, रक्ताची, पोपट, विठू विठू. काय असतं? विठू विठू. उंट, म्हशीचा आणि उंटाचा एकच ध्वनिदर्शक शब्द कोणता? रेखणे. पाल, चुकचुकणे. काय? चुकचुकणे. मग आता खाली काही प्रश्न दिले आहेत, सराव प्रश्न दिलेले आहेत, आलं लक्षात. सराव प्रश्न आपल्याला बघायचे. आता इत्यादी हे शब्द आहेत. आता पुस्तकामधले जे शब्द आहेत ते तरी ॲटलिस्ट आपले पाठ पाहिजे. आता कॉमन सेन्सची एक गोष्ट आहे, वाघ समोर आला, मग वाघ काय म्याव म्याव करणार आहे का? वाघाचा कोणता ध्वनिदर्शक शब्द असणार आहे? डरकाळी असणार आहे. कोणती असणार आहे? डरकाळी. एवढं तरी ॲटलिस्ट आपल्याला माहीत पाहिजे. नाही तर मग सरांनी सांगितलं होतं पुस्तकातले शब्द पाठ करा, पण पुस्तकातला तर वाघ दिलेलाच नव्हता. लक्षात. सिंहाची गर्जना असते बरं, घोळ नका घालू, नाही तर म्हणा सर म्हटले की बाबा वाघासाठी डरकाळी, मग सिंहासाठी सुद्धा काय डरकाळीच. नाही नाही, सिंहाची गर्जना असते. काय असते? गर्जना. <coughs> पुढं बघा, मोराचा, गाईचं काय असतं रे? चला, असे काही प्रश्न असतात जे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात. आता बघा, एखाद्या शब्दाचे वेगवेगळे अर्थ होत असतील तर त्याला आपण ध्वन्यार्थ म्हणतो. काय म्हणतो? ध्वन्यार्थ. एखाद्या शब्दाचा वेगवेगळा अर्थ जर होत असेल तर हे नवीन प्रकरण आहे, ते आपल्याला याच्यामध्येच बघायचं आहे, ध्वन्यार्थ. आता आपण ज्यावेळेस हे टाकणार आहे त्यावेळेस ध्वनिदर्शक शब्द आणि काय दुसरं त्या प्रकरणाला नाव देणार आहे छोट्याशा ध्वन्यार्थ. काय? ध्वन्यार्थ. ते आपल्याला लगेच बघून घ्यायचं आहे. एकच शब्द असतो बघा, परंतु त्या शब्दामधनं वेगवेगळे अर्थ ज्यावेळेस निघतात त्याला आपण ध्वन्यार्थ म्हणतो. काय म्हणतो? ध्वन्यार्थ. जसं मी जर म्हटलंय अंग नावाचा शब्द आहे, अंग, काय अंग, या अंग एका शब्दाचे अर्थ किती होतात बघा. एक अर्थ होतो शरीर, दुसरा अर्थ होतो भाग, तिसरा अर्थ होतो बाजू, चौथा अर्थ होतो अवयव. ठीक आहे. नेक्स्ट बघा, अक्षर नावाचा एक शब्द आहे, ज्या अक्षर काय अक्षर, अक्षर या शब्दात सुद्धा वेगवेगळे अर्थ निघतात. त्याच्यामध्ये पूर्ण उच्चाराचा वर्ण असेल किंवा शाश्वत, काय शाश्वत, आपण बोलता बोलता येतो ना, म्हणतो ना की अक्षरही त्यातलं काही त्याला जमाना, शाश्वती नाही बाबा, त्याची गॅरंटी नाही. चला नेक्स्ट, अभंग, मराठी काव्यरचनेचा एक प्रकार आणि दुसरा काय न भंगलेलं. अंबर नावाचा एक शब्द आहे, अंबर नावाचा किंवा अंबर या शब्दात सुद्धा दोन अर्थ निघतात. किती अर्थ निघतात? दोन. अंबर म्हणजे काय चेतन? आकाश. दुसरा अर्थ काय? वस्त्र. काय? वस्त्र. नेक्स्ट बघा, अनंत नावाचा एक शब्द आहे, अनंत, त्याचे सुद्धा दोन अर्थ आहे. कुठले कुठले? अमर्याद, दुसरा अर्थ काय? विष्णू. आणि मग ध्वन्यार्थ हे जे प्रकरण आहे, ध्वन्यार्थ म्हणजे काय? एखाद्या शब्दाचे जर वेगवेगळे अर्थ निघत असेल तर त्याला मराठी <coughs> व्याकरणामध्ये काय म्हणतात? ध्वन्यार्थ म्हणतात. काय म्हणतात? ध्वन्यार्थ. उद्या तुम्हाला हे सुद्धा प्रकरण एक प्रश्न किंवा एका मार्काला परीक्षेमध्ये येऊ शकतं, काळजी घ्यावा लागणार आहे. उद्या तुम्हाला समानार्थी शब्द जरी म्हटले याला थोडक्यात तरी सुद्धा चालतो, लक्षात? किंवा वेगवेगळे अर्थ ज्या शब्दातून निघतात त्या शब्दाला आपण काय म्हणतो? ध्वन्यार्थ. काय उद्या प्रश्न कसा येऊ शकतो? अंग या शब्दापासून कुठले कुठले ध्वन्यार्थ तयार होतात किंवा त्याचे ध्वन्यार्थ आहे, असा प्रश्न उद्या तुम्हाला येऊ शकतो. मग अंग या शब्दापासून कुठले कुठले ध्वन्यार्थ तयार होतात? शरीर, भाग, बाजू, अवयव. या प्रकरणावरती कसा प्रश्न विचारला जाईल हे मी तुम्हाला डेमो सांगतोय. आळस नको देऊ मनाळ. ह्या प्रकरणावरती कसा प्रश्न येईल हे मी तुम्हाला सांगितलेले आहे. बघा, अर्थ नावाचा एक शब्द आहे. काय? अर्थ. जसं अंग आपण बघितलं की या शब्दाचे चार अर्थ निघतात, तसेच अर्थ याचा सुद्धा दोन अर्थ निघतात. एक हे आशय. काय? आशय. आशय म्हणजे काय? स्पष्टीकरण म्हणू थोडक्यात आपण, एखादा मायना म्हणू, बरोबर की नाही? आणि अर्थ म्हणजे पैसा. अर्थ म्हणजे काय? पैसा. बघा, एक शब्द आहे बघा, आणि दुसरा डाव काय? काय? कारस्थान. काय म्हणू त्याला? कारस्थान, षडयंत्र, किंवा थोडक्यात काय, एखाद्याचा कार्यक्रम करणं. काय करणं? कार्यक्रम करणं, डाव रचणं. काय रवणं? डाव. मग डावचे सुद्धा दोन त्या ठिकाणी ध्वन्यार्थ आहे. एक ध्वन्यार्थ कुठला? खेळाचा डाव, आणि दुसरा कोणता? <coughs> कारस्थान. ठीक आहे. बघा, <coughs> आणखीन एखादं एक आपण उदाहरण अजून बघू. जसं की एक शृंग नावाचा शब्द आहे. काय? शृंग. आपण महत्त्वाचे जरा अवघड वाटणारे शब्द बघू, जेणेकरून काय होईल की आपल्याला त्याला जरा फोकस करता. शृंग नावाचा शब्द आहे आणि त्याला चार ध्वन्यार्थ आहे. किती आहे? चार. कुठले कुठले आहेत बघा. एक काय नाही, तीन आहे. तीन, तीन आहे. काय आहे? तीन. एक आहे शिंग, दुसरा काय? डोके, आणि तिसरा काय? शिखर. मग जर एखाद्याला आपण जर म्हणू किंवा शृंग या शब्दाचा अर्थ डोके पण होतो. काय होतो? डोके. तुम्ही बोलता बोलता म्हणू शकतात एखाद्या मित्राला, मैत्रीला, का रे तुझ्या शृंगात गोटा घालू का? काय? शृंग म्हणजे काय? डोके. तुझ्या शृंगात गोटा घालू का? ठीक आहे, दगड मारू का? शृंग म्हणजे काय? डोके. किंवा आपण थोडक्यात म्हणू शृंग म्हणजे काय? शिखर. शृंग म्हणजे काय? शिंग. काय? शिंग. असाही या प्रकारचा अर्थ होतो. आता बघा, जसं थोडक्यात आपण अजून एक शब्द घेऊ, हार नावाचा शब्द आहे. याचे दोन्ही अर्थ दोन आहे. किती आहे? दोन. एक हार म्हणजे गळ्यात घालण्याचा हार, दुसरा हार म्हणजे काय? पराभव. काय? पराभव. नेक्स्ट बघा, गज नावाचा एक शब्द आहे. गज, गज म्हणू आपण त्याला. काय म्हणू? गज. गज म्हणजे गज, गज म्हणजे एक गज लोखंडी सळई, आणि दुसरा गज म्हणजे काय? हत्ती. म्हणजे गज या शब्दाला दोन ध्वन्यार्थ आहे. किती आहे? दोन. एवढं लक्षात आपल्याला असायला पाहिजे. मित्र नावाचा एक शब्द आहे, त्याचे ध्वन्यार्थ किती? कुठले कुठले? दोस्त, आणि दुसरा काय? सूर्य. म्हणजे सूर्याला पण काय म्हणतात? मित्र. आणि दोस्ताला पण काय म्हणतात? मित्र. आता तुम्ही नवीन शोधून काढला यार. काय? यार. आणि त्याला जर असं जोडलं तर काही नका जोडू, ठीक आहे. पण आपण म्हणू शकतो मित्र या शब्दाला किती ध्वन्यार्थ आहे? दोन. किती आहे? दोन. किंवा सखा पण म्हणू शकता बरं तुम्ही, जोडीदार. काय? सखा पण म्हणू शकता, काही अडचण नाही. यार पण म्हणू शकतात, जिगरी पण म्हणू शकता, काही अडचण नाही. अजून बी म्हणू शकता, तुम्हाला जे वाटेल ते, ठीक आहे. आता दुसरं बघा, पण नावाचा एक शब्द आहे. काय आहे? पण. पण न बाणाचा का न नळाचा? न बाणाचा. आता पण या शब्दाचे ध्वन्यार्थ बघा किती किती आहेत? तीन आहेत. एक पण म्हणजे काय? प्रतिज्ञा.
एक पण म्हणजे सुद्धा आणि एक पण म्हणजे काय? परंतु. आलं लक्षात? एक असतो कारणदर्शक. प्रतिज्ञा तर तुम्हाला माहिती आहे. आता बोलता बोलता काही लोक म्हणतात मी पण केलेलं आहे, मी पुढच्या रंगपंचमीपर्यंत चप्पल घालणार नाही जोपर्यंत मी पोलीस होत नाही तोपर्यंत. या रंगपंचमीला मी घरी गेलो, खूप रंग खेळला, माझ्या आयुष्यामध्ये खूप रंग बिखरलेले आहेत. मी जोपर्यंत माझ्या अंगावरती खाका रंग चढत नाही तोपर्यंत मी आता चप्पल घालणार नाही, मी असा पण करते. पण हिवाळाला पायाला खडे टोचायला लागले का नाही, नाही कसला पण आणि कसला काय द्या सोडून. आलं लक्षात? असे कित्येक पण आपण केले तर कित्येक पण धुळीस मिळालेत, बरोबर आहे की नाही? आपण सिरियसपणे सरांनी परवा सांगितलं 2-3 दिवसापूर्वी, सर खूप सिरियस बोलले, गेलं ते झालं गेलं गंगेला मिळालं. सराचं काय बोलायचं, सर काय फुकट बोलतात का? सरचं काय मी ॲडमिशन टिकले पाहिजे, पोरं घडले पाहिजे, मग सर बोलतातच. का लक्षात? मग हे पण असतात जे आपले पावलं पावली बदलतात, ते पण म्हणजे काय? प्रतिज्ञा. आणि दुसरं पण म्हणजे काय? सुद्धा. तिसरं पण म्हणजे काय? परंतु. अजून एक बघा, एक साधा शब्द आहे आपल्या परिचयामधला, जसं की पत्र. काय? पत्र. याचे सुद्धा दोन ध्वन्यार्थ आहे. कुठले कुठले आहेत रे? एक चिठ्ठी. काय? चिठ्ठी. सापडलं का नाही सापडलं? तिसरं काय? लेखी मजकूर. काय? लेखी मजकूर. आता बघा अजून एका दोन शब्द आपण बघू शकतो. एक घन नावाचा शब्द आहे बघा, किती त्याला ध्वन्यार्थ आहे बघा. काय? घन. घन घन तुम्ही शोधू शकता पुस्तकामध्ये, काही अडचण नाही. आपण चर्चात्मक लेक्चर घेतोय, तुम्हाला ओळख झाली पाहिजे त्या शब्दांची. घन या शब्दाचे जर आपण ध्वन्यार्थ जर बघितले तर एक होतो दाट, दुसरा गाढ, तिसरा मेघ, एक संख्येचा घन आणि काय अद्रव. आणि एक आपल्याकडे एक घन असतो बघा, तो लोखंडी घन. काय? लोखंडी घन. आपण जे दगड वगैरे फोडतो किंवा टायरवर मारतो आपण, कधी कधी टायरवर आदळा डोक्यात आला, ठीक आहे, असंही बरोबर आहे की नाही? मग कधी कधी पळता पळता तुमच्या इथं येईल राहते, मग ते बरोबर डोक्यात लागलं म्हणजे बरोबर टाळक्या ठिकाणी जात तुमचं, बरोबर आहे की नाही? अक्कल तुमची गुडघ्यात जायला राहते, मग ती गुडघ्यातून पुन्हा इथं आणण्यासाठी तुम्हाला ते करावं लागतं, बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही चेतन? मग असं आहे आपले दोन प्रकरण या ठिकाणी. पहिलं प्रकरण झालं ध्वनिदर्शक शब्द आणि दुसरं काय? ध्वन्यार्थ. ध्वन्यार्थ म्हणजे काय? एखाद्या शब्दाचे जर वेगवेगळे अर्थ निघत असतील तर त्याला, त्या शब्दाला आपण काय म्हणतो? ध्वन्यार्थ. आणि ध्वनिदर्शक शब्द म्हणजे काय? प्राण्यांचे आवाज, वस्तूचे आवाज. आलं लक्षात? त्या विशिष्ट वस्तूला, विशिष्ट प्राण्यांच्या आवाजाला ध्वनिदर्शक शब्द असं म्हटलं जातं. कुठलेही प्राण्यांचे आवाज कुठेही घालायचे नाही, मार्क घालवायचे नाही. आलं लक्षात? नाही तर म्हणा कोल्याला भुंगणे, कुत्र्याला कोले होई, ठीक आहे, मांजराला केकावली आणि मोराला म्याव म्याव, ठीक आहे. सगळा धिंगाणा करू नका, ठीक आहे, कारण मोर पण म्याव म्यावच करतो, पण त्याच्या ओरडण्याला किंवा त्याच्या त्या आवाजाला त्या ठिकाणी केकावली म्हणतात. काय म्हणतात? केकावली. एका मार्कासाठी तुषार गोरे एक प्रश्न येऊ शकतो.